नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील समूहदर्शक शब्द पाहणार आहोत. तर समूहदर्शक शब्द आपल्याला इयत्ता 8वी स्कॉलरशिप, TET शिक्षक पात्रता परीक्षा, टेट किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षा, सरळ सेवा स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला समूहदर्शक शब्दावर प्रश्न विचारले जातात. आता पहा, आंब्यांच्या झाडाची असती राई, प्रश्नपत्रिकांचा संच, उंटांचा लमाण्यांचा तांडा, भाजीपाल्यांची गड्डी किंवा जुडी, पोत्यांची किंवा नोटांची काय असती थप्पी, करवंदाची जाळी, फुलझाडांचा ताटवा, खेळाडूंचा संघ, भाकऱ्यांची किंवा रुपयांची असती चवड, गवताचा भारा, यात्रेकरूंची जत्रा, जहाजांचा काफिला, वाद्यांचा वरंध, द्राक्षांचा घड किंवा घोस, माणसांचा जमाव, नोटांचे पुंडके, मेंढ्यांचा कळप, वेलीचा कुंज, हरिणांचा कळप, पक्ष्यांचा थवा, उपकरणांचा संच, प्रवाशांची झुंबड, पुस्तकांचा किंवा वह्यांचा गठ्ठा, केळ्यांचा लोंगर किंवा घड, फळांचा घोस, किल्ल्यांचा जुडगा, बांबूंचे बेट, गुरांचा कळप, महिलांचे मंडळ, दरोडेखोरांची टोळी, वस्तूंचा संच, तारकांचा पुंज, विद्यार्थ्यांचा गट, धान्यांची रास, मुंग्यांची रांग, नारळांचा ढीग, हत्तीचा कळप, सैनिकांचे किंवा सैनिकांची पथक, उतारूंची झुंबड, पाठ्यपुस्तकांचा संच, केसांचा झुपका किंवा पुंजका, पिकत घातलेल्या आंब्यांची अडी, काजूंची किंवा माशांची गाथन, फुलांचा गुच्छ, गाईगुरांचे खिलार, मडक्यांची उतरण, गवताची पेंढी, लाकडाची किंवा ऊसाची मोळी, ताऱ्यांचा पुंजका, विटांचा कलिंगडांचा ढीग, दुर्वाची जुडी, मुलांचा घोळका, नाण्यांची चळत, विमानांचा ताफा, साधूंचा जथा. अशा प्रकारे आज आपण समूहदर्शक शब्द पाहिलेले आहेत.